नमस्कार मित्रांनो, मी Guru patade पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत. तर आज मी येईल चुना भट्टीवर, म्हणजे ही नादवडा आणि कासारडाची बॉर्डर आहे पाठी चुना भट्टा, म्हणजे ह्याच्यात ना चुनो काढलो गेलो पहिलो आणि म्हणजे ह्याचो अजून मोठो इतिहास हा तो मी हळूहळू तुमका सांगेन. पण मी ह्या कारणासाठी इलय की यंदा काय झाला, यंदा 9 जून नाही 8 जूनला paus पडलो आणि पहिल्याच पावसात मासे चढले. त्याच्यामुळं ही भट, ह्या भटीत पाणी, आम्ही एका भट म्हणतो चुना भट, तर ह्या भटीत अजून काय पाणी साठलं नाही. म्हणजे ही भट फुटल्याच्या नंतर भट फुटणं म्हणजे काय, भटीतनं पाणी बाहेर येतं आणि भटीतले मासे बाहेर येतात, म्हणजे त्याका आम्ही भट फुटणं म्हणतो. तर ती भट फुटल्याच्या नंतरच कदाचित मासे आपल्याकडे चढतात, म्हणजे खालच्या मळ्यात. तर यंदा काय झालं, यंदा पहिल्याच पावसात मासे मळ्यात चढले आणि ही भट अजून फुटूची बाकीच आहे, म्हणजे जवळजवळ अर्धीच भरली आहे. ठीक आहे, आता ही अर्धी भरल्या, पूर्ण भरल्याच्या नंतर ह्याच्यातले मासे बाहेर येणार. तेव्हा आम्ही हे बघा, होय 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 ज्या ह्या ह्या तुमका दिसता म्हणून ना, ह्याच्यात आम्ही असे हे मासे मारणार. पण त्याका अजून माका वेळ आहे, अजून paus भरपूर पडू बुवा. मी तुमका दाखवतोय अजून कितपत पाणी आता. ठीक आहे, आपण जाऊन बघूया भट किती भरल्या आणि साधारण कधी फुटत, कधी फुटत म्हणजे भटीतले मासे कधी बाहेर येतील. ठीक आहे, आमची एक परंपरा, भट फुटणं म्हणजे भटीतले मासे बाहेर येतात. ठीक आहे, <laughs> नाहीतर तुमका वाटत की भट फुटणं म्हणजे नेमका काहीतरी हे वेगळा म्हणतात, तसं काय विषय नाही. म्हणजे आमच्याकडच्या लोकांका थोडाफार ह्याची कल्पना, हा भट फुटणं म्हणजे नेमकं काय. ठीक आहे, आपण थंय जाऊया. माझी तांबवाडीची पूर्ण गँग गेलेली आहे, आम्ही बघू गेला नेमका पाणी असा किती असा भरला. ठीक आहे, आपण आता थंय जाऊया, चला. तर आता हे बघा, मी चाललंय भटीवर आहे. हे बघा, ह्या डोबीत पण मासे असतात, म्हणजे आम्ही हे मासे अडवतो, पाणी उपसून मासे निवडतो. ठीक आहे, ह्याच्यात असतं, त्याच्यानंतर खाली एक डोबा त्याच्यात असतात. जास्त पाणी इला तर मासे काय खालच्या मळ्यात जातात, आहे ना, मळ्यात ना खालना खाली जातात. कमी पाणी इला तर ह्याच्यातच मासे असतात, म्हणजे भरपूर मासे भेटतात त्याच्यात. ठीक आहे, आपण आता जाऊया पुढे, कितपत भरल्या बघूया. सगळेच पोर इले जवळजवळ माझ्या वाडीतले आमच्या. कोण कोण हा, तुषार हा, बबू हा, धीरो हा, पाळेकर पण हा, बाबलो हा, काही श्रेयस हा, कौस्तुभ, बंटी आणि देवेश, सगळेच आहेत. काय रे लाकूडा की मगर आहे? श्रेयस बघता पाणी किती भरला आता.
लाकूड आहे. नाही, मगर आहे.
काय
लाकूड आहे. मगर आहे. लाकूड आहे. नाही रे, मगर आहे. अरे ते बघ, लाकूड आहे. <laughs> नाही रे, मगर आहे. चावलं ना मग समज.
अरे मगर नाही, त्याला शुगर आहे.
Chuna bhat म्हणजे नेमका तुमका काय समजलं नसत तर मी सांगते तुमका थोडक्यात. तर हय चुन्याचे दगड भेटतात आणि त्या चुन्याचे दगड म्हणजे बारीक बारीक करून तेका भट्टी लावून त्याच्यानंतर तो चुनो पाडलो जाता आणि तो खाऊसाठी पण वापरतात. आणि ह्याच भट्टीत ना राधानगरी धरण किंवा आणि बरेच काही किल्ले बिल्ल्यांची पण बांधकामं झालेली आहेत. त्याच्यामुळं ही एक खास हा स्थान आहे. आमका पण तेवढा काय माहीत नाही, पण ज्या अर्थी एवढा खणलेला त्या अर्थी ह्याच्यातनं काही नाही काहीतरी चुनो भरपूर प्रमाणात काढून ह्यो खंय नाही खंय तरी वापरलो गेलेलो असणार असं माका तरी वाटतं. आता खंय खंय वापरलो गेलो ह्यो माका पण माहीत नाही आणि बऱ्याच जणांका माहीत पण नाही आणि कधीपासनं ह्यो चुनो काढलो गेलो ह्यो पण माहीत नाही. पण आमच्याकडे बरेच जण म्हणजे पूर्वीचे सगळेच जण ह्याना दगड नेऊन घराक आणायचे, भट्टी लावायचे आणि त्याचे चुनो पाडायचे. म्हणजे चुनो कोणी विकत आणायचे नाही, ह्याच भट्टीतलो चुनो पाडून लोका म्हणजे तंबाखू लावूक चुनो जो पानाक लावूक जो चुनो लागता तो ह्याच भट्टीतलो वापरत होते. ठीक आहे, चला बस झाली एवढी माहिती.